मी आठवड्यातून एकदा ही प्रोसेस आपल्या फेसवरती करते आणि ट्रस्ट मी, इतका छान ग्लो येतो ह्याच्याने. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skincare videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेशियल मसाजबद्दल सांगणार आहे. ही एक अशी प्रोसिजर आहे जे तुम्ही तुमच्या फेसवरती जर आठवड्यातून एकदा जरी केला तर खूप त्याचे फायदे आहेत, खूप तुम्हाला ग्लो येणार आहे चेहऱ्यावरती. तर त्याच्याबद्दल आज डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कसं करायचं, काय यूज करू शकता, किती वेळ करायचं, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटला भरपूर सारे न्यू सबस्क्रायबर्सना शाउटआउटसुद्धा देणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे फेशियल मसाज का करायचा, तर ह्याचे मी सांगते तुम्हाला इतके सारे फायदे आहेत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे भरपूर मस्त, तर ह्याचा सगळ्यात पहिला फायदा म्हणजे खूप छान ब्लड सर्क्युलेशन तुमच्या फेसवरती होतं, कारण आपण जे मसाज करतो, जे मुवमेंट्स करतो त्याच्याने खूप छान ब्लड सर्क्युलेशन होतं. दुसरी गोष्ट म्हणजे खूप जास्त रिलॅक्स वाटतं आपल्याला. कधीही जेव्हा आपण सॅलॉनमध्ये जाऊन फेशियल करून घेतो तर फेशियलमधला सगळ्यात बेस्ट पार्ट असतो फेशियल मसाज, कारण जेव्हा ते आपल्यावर मसाज करत असतात इतकं छान वाटतं, इतकं रिलॅक्सिंग वाटतं आणि टेन्शन फ्री वाटतं. तर हा पण एक खूप मोठा फायदा आहे की आपल्याला खूप मस्त वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं. तिसरा फायदा म्हणजे खूप छान ग्लो येतं चेहऱ्यावरती. चौथा फायदा म्हणजे बऱ्याच जणांना पफीनेस वाटत असतं चेहऱ्यावरती, तर तोसुद्धा कमी होतो. आणि फिफ्थ गोष्ट म्हणजे हे तुम्ही स्वतः करू शकता. प्रत्येक आठवड्याला आपण सॅलॉनमध्ये नाही जाऊ शकत, पण तुम्ही घरातच खूप छान फेशियल मसाज जर केला तर चेहऱ्यावरती खूप छान ग्लो येतो. दुसरा प्रश्न म्हणजे फेशियल मसाज करण्यासाठी काय यूज करायचं, तर भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही फेस ऑइल यूज करू शकता, जे तुमच्याकडं हायड्रेटिंग सीरम असेल ते तुम्ही यूज करू शकता, ऑर एल्स तुम्ही मॉइश्चरायझरसुद्धा यूज करू शकता. हे तिन्ही तुम्ही यूज करू शकता. बरेच जण मला विचारतात कोकोनट ऑइल यूज करू शकता का, तर मी पर्सनली कोकोनट ऑइल प्रेफर नाही करत, कारण जेव्हा आपण मसाज करतो थोडा वेळ त्याला ठेवतो फेसवरती, पण बऱ्याच वेळांना खोबरेल तेल वापरल्यामुळे बऱ्याच जणांचे पोर्स क्लॉग होतात आणि त्यामुळे त्यांना पिंपलसुद्धा येऊ शकतो. त्यामुळं मी कोकोनट ऑइल जास्त प्रेफर नाही करत. तिसरा प्रश्न म्हणजे की हा किती दिवसातून तुम्ही करू शकता, तर मी हा आठवड्यातून एकदा नक्की करते. तुम्ही 15 दिवसातून एकदासुद्धा करू शकता किंवा जर पॉसिबल असेल तर आठवड्यातून एकदा नक्की करा. आणि नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे किती वेळासाठी करायचं आणि कधी करायचं, तर जनरली तुम्ही 10 ते 15 मिनटं जरी केला तरी इनफ आहे. आणि मी काय करते, हा जो मसाजचा जो प्रोसेस आहे हा रात्री करते, म्हणजे जो आपला रात्रीचा स्किन केअर रुटीन असतो त्याच्यामध्ये मी हा इन्क्लूड करते, कारण रात्रीच्या वेळेस जेव्हा आपण स्किन केअर प्रॉडक्ट्स जे यूज करतो ना त्याला खूप छान असा वेळ मिळतो रात्रीचा, ते आपल्या स्किनमध्ये मस्त ॲब्झॉर्ब होऊन जातात आणि त्याचा खूप चांगला रिझल्टसुद्धा येतो. त्यामुळे मी मोस्टली रात्रीच्या वेळेला हा फेशियल मसाज जो आहे तो माझ्या रात्रीच्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड करते. चला आता मी तुम्हाला दाखवते की फेशियल मसाज कसं करायचं. तर आज मी काय करणार आहे, मॉइश्चरायझर यूज करणार आहे फेशियल मसाज करण्यासाठी आणि त्याच्यासाठी मी यूज करणार आहे हा पॉन्ड्सचा लाईट मॉइश्चरायझर, कारण आता उन्हाळासुद्धा सुरू आहे आणि खूप जास्त हेवी असं तुम्हाला मॉइश्चरायझर यूज करण्याची गरज नाही आहे किंवा ऑइल यूज करायचं नसेल तर तुम्ही हा यूज करू शकता किंवा तुमच्याकडे जे पण मॉइश्चरायझर आहे ते तुम्ही यूज करू शकता, not a problem. फक्त कोरड्या फेसवरती कधीही मसाज करायचा नाही. तर आज मी हा यूज करणार आहे. आणि आता फेशियल मसाज करताना सगळ्यात आधी नेकपासून स्टार्ट करायचं आणि मग वर वर जायचं, ठीक आहे. करण्याच्या आधी फेस स्वच्छ पाहिजे, चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तुमचे हातसुद्धा स्वच्छ पाहिजेत, ठीक आहे. तर सगळ्यात आधी मी पूर्ण फेसवरती हा लावून घेते. सगळ्यात आधी मी याला सगळीकडे पसरून घेते आणि मग आपण मसाज स्टार्ट करूया. आता आपण नेकपासून स्टार्ट करणार आहे आणि जे पण आपण मोशन्स करणार आहेत ते सगळे वरच्या दिशेने पाहिजे, खालच्या दिशेने नाही करायचं, वरच्या साईडला करायचं, म्हणजे फेसला एक खूप चांगला लिफ्ट येतो. आणि अजून एक टिप तुम्हाला देते, तुम्ही एक लाईट म्युझिक वगैरे असं सुद्धा बॅकग्राऊंडमध्ये प्ले करू शकता, सो that तुम्हाला अजून जास्त रिलॅक्सिंग वाटेल आणि जस्ट स्पासारखं इफेक्ट येईल. तर आपण नेकपासून स्टार्ट करत आहोत आणि वरती घ्यायचं असं. वरती करता सगळ्यात आधी लक्ष द्यायचं आहे की वरच्या दिशेने हे मुवमेंट्स करायचे आहेत. आता नेक्स्ट काय करायचं आहे, असे फिंगर्स करून घ्यायचे आहेत आणि हे मुवमेंट्स करायचे आहेत. सगळे अपवर्ड डिरेक्शनमध्ये मुवमेंट्स आहेत. आता फेसवरती करताना चीक्सना असं वरती करून घ्यायचं आहे.
मसाज करताना जर तुम्हाला वाटत असेल की प्रॉडक्ट जो आहे तो ॲब्झॉर्ब झालेला आहे तर थोडंसं तुम्ही अजूनसुद्धा घेऊ शकता. फक्त मेक शुअर की ड्राय स्किनवरती तुम्ही मसाज करत नाही आहे. आता तुम्ही मसाज करण्यासाठी गुआ शा पण यूज करू शकता, तो सुद्धा मी यूज करते, पण त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे आज मी गुआ शा यूज नाही करत आहे. आता आपला फेशियल मसाज झालेला आहे आणि मी हा वॉश नाही करणार आहे, कारण मोस्टली मी रात्री करते आणि मॉइश्चरायझर यूज केल्यामुळं काढण्याची गरज नाही आहे. पण जर तुम्ही ऑइल यूज केला असाल, फेस ऑइल वगैरे असं यूज केला असाल आणि जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर I would suggest की तुम्ही एक 10-15 मिनिट त्याला ठेवा किंवा एक अर्धा तास ठेवा, त्यानंतर वॉश करा आणि मगच बाहेर जावा. पण मोस्टली जर तुम्ही हा नाईट टाईममध्ये जर इन्क्लूड करत असाल तर बेस्ट असणार आहे, कारण त्याला वॉश करण्याची गरज नाही आहे. आणि रात्री आपण जे पण स्किन केअर प्रोडक्ट्स यूज करतो ते खूप छान ॲब्झॉर्ब होऊन जातात स्किनमध्ये आणि त्याचे भरपूर फायदेसुद्धा होतात, त्यामुळे मोस्टली हा रात्री करते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा हा फेशियल मसाज. तर चला आता जे सबस्क्रायबर शाउटआउटचे नेम्स आहेत ते मी क्विकली देणार आहे. तर आज सबस्क्रायबर शाउटआउटसाठी भरपूर सारे नाव आहेत, त्यामुळे क्विकली मी सगळ्यांचं नाव घेत आहे. Thank you so much Gauri, Rupali Chavan, Ashlesha Patil, गौरी मोघे, उमा मिस्त्री, शीला भुरे, वैशाली चंदूरकर, वर्षा राजे, मनीषा बोर्डे, रेश्मा वेताळ, शर्वरी फडके, योगिता पाटील, सुनीता सांगले, मुक्ता कुलकर्णी, गायत्री निकम आणि thank you so much Namrata Jambhulkar. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि गाईज, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हालासुद्धा असं शाउटआउट देईन. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.